दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची पूर्ण ओळख द्या.
राजू कडव.
तुमच्या नंदीविषयी माहिती द्या.
नंदीविषयी माहिती, राणा 4 वर्षापूर्वी आम्ही घेतलेला.
आजची गाडी झाली त्याच्याविषयी थोडीशी माहिती द्या.
आज पबजी आणि राणाची गाडी पळाली आणि आम्हाला विरोधात गाडी मुरबाडवाल्यांची होती. मुरबाडचा बच्चा आणि लॉटरी अशी गाडी होती आणि राणा आणि पबजी ही गाडी होती डाव्या रस्त्याला.
नेहमी तुमच्या गाडीवर बसतो जॉकी कोण असतो काय?
प्रवीण ड्रायव्हर टेंबरी.
तुम्ही त्यात काय बघितलं म्हणजे त्या जॉकीमध्ये बाबा हा कशी गाडी हाकलतो, तुम्हाला असं काय?
आता बघा, आता माझी यावर्षी तर कंटिन्यू गाडी तोच हाकलतो, खालून गाडी काढून घेतो आणि दोऱ्यात गाडी असेल, पेंडिंगला असेल किंवा दोऱ्यात गाडी असेल तर प्रवीण कुणाला देणारच नाही. हा त्याचा एक हेच आहे, वैशिष्ट्यच आहे.
म्हणजे त्याच्या हातावरही बैल बसलेली तुमची कुठेतरी.
हो, राणा त्याच्या हातावर बसलेलाच आहे.
पैरेकऱ्यांचं नियोजन तुमचा कसं झालं?
पैऱ्यांचं नियोजन, आमचा नियोजनाचा बादशाह केदार पाटील आणि अक्षय पाटील हे दोघंजण पैऱ्याचं नियोजन करतात आणि बाकी माझा S.P group आहे, आमचे भाऊ आहेत सर्व आणि माझी 2 पोरं, भावाची पोरं सर्व आमच्याबरोबर असतात आणि दोघेजण नियोजन करतात.
मित्रांनो पाहू शकता आज देखील ना ते दादा खूप लांबशी दर ठिकाणी शर्यतीला खूप लांबशी जातात. काय सांगाल दादा, एवढ्या लांबशी येऊन गुलाल प्राप्ती होते काय?
हो, लांबून येऊन गुलाल घेतो, मग आनंद होतो ना पोरांना.
आणि आपल्या भागामध्ये ना कुठेतरी त्या भागामध्ये उलट थोड्या कमी प्रमाणात होतात, म्हणजे नाहीच बोललं तरी होतात असं शर्ती होतात.
कमी कमी
पण आपण जेव्हा जातो एखाद्या आपल्या गावामध्ये जरी गेलो तरी बाबा आज जिंकला का आपला बैल असं विचारतात ना.
बरं विचारतात. आज तर हा अड्डा आमच्या सासूरवाडीचा अड्डा आहे.
हां,
हां, तर आम्ही आज इथे तीनदा मैदानाला आलो, तीनदा मैदानाला राणांनी गुलाल केला.
म्हणजे तुमचा कुठेतरी म्हणजे हा नशिबाचाच आटा, म्हणजे लकीच आटा बोलते.
लक्कीचा अड्डा, लक्कीचा अड्डा.
आणखी ना राणाची एखादी कारकीर्द सांगा ना, कुठल्या तुम्हाला आठवत असेल तुम्हाला लास्ट एखादी शर्यत वगैरे झाली, एखादी चांगली सवय सांगा त्याची.
कुठले?
ओवले.
हां,
फक्त या फक्त मैदानात झाली अशी अशी
नाही ना, ओवल्याच्या अड्ड्यात, बारडीच्या अड्ड्यात हा एकदम म्हणजे कडकच पळणार पब्लिकने, ती त्याची खासियत आहे. डावा खान पब्लिक कडकच पळणार.
एखादी चांगली सवय सांगा याची.
चांगली सवय म्हणजे काय, घरी असला तरी पूर्ण एक कासऱ्यावर असतो आणि माझी फॅमिली असते, पोरं असतात, पाणी पाजतात, चालायला ने, फिरायला ने, तो म्हणजे एकदम शांत.
या क्षेत्राविषयी तुमचा काही एक वैयक्तिक मत तुम्ही काय सांगाल?
आता आवड पहिल्यापासूनच ना, असं आहे.
आता आज हा अड्डा झाला तर खूप मोठा नियोजन असतो मित्रांनो. बैल पलताना फक्त लोकांना दिसत, पण त्याच्या मागचं नियोजन कोणाला दिसत नाही. काय सांगाल?
मागचं नियोजन आता काय, त्याच्यासाठी काय मेहनत घ्यायला लागते, तर मेहनत तर आमची S.P ग्रुपमधली पोरंच करतात. केदार असतो, अक्षय असतो, आमचे धारणे भाऊ असतात, एक प्रतीक आहे, माझी 2 पोरं आहेत. आणि सर्वात जास्त मेहनत म्हणजे आमचा विकी, हा त्याच्या म्हणजे कंटिन्यू बरोबरच, त्याला चालायला नाही, फिरायला नाही, त्याला काय लागेल नाही ते असा
म्हणजे आता त्याला
पोरच मेहनत जास्त घेतात.
आणखी थोडीशी माहिती द्या मला, तुम्ही कुठनं घेतलेलं तेव्हा आणि कसं काय?
आम्ही हा बारामतीमधून घेतलेला, सुजित शेळके यांच्याकडून वासरू घेतलेला. वासरू त्याच्याकडनं आणला, तिथपासून आपण त्याला घडवला आणि आपले सवय लावून आपण त्याला मेहनत घेऊन सर्व गोष्टी केल्या.
आज ना मित्रांनो हा क्षेत्र खूप वाढलेलं आहे. आज प्रत्येकजण आपापला टाईम कुठेतरी महत्त्वाचा टाईम काढून या क्षेत्रामध्ये येतो. काय सांगाल तुम्ही?
आता बघा, मीच एवढा टाईम काढून येतो. माझा बिल्डिंग मटेरियलचा बिझनेस आहे, पण काय कामं गाड्या चालूच असतात, सर्व हे असतो. पण काय बैलाची आवड, मित्रमंडळी, आपला बैल पळतो, आपल्या आजूबाजूची सर्व पोरं येतात आणि आवड असल्यामुळं काय मी स्वतः टाईम काढून बैलासाठी येत असतो.
मित्रांनो आपण कसं ज्याप्रमाणे आपल्या मुलांना घडवतो त्याप्रमाणे त्यांनी आपल्या नंदीला घडवलं आहे.
हो बरोबर.
चालेल दादा, आम्ही एक थोडीशी छोटीशी मुलाखत घेतो, कारण का तुमची पण आता गाडी जमलेली आहे.
हो, दुसरी गाडी जमलेली आहे आता बघू.
माझ्याकडनं त्या गाडीसाठी तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो पाहू शकतात याचे छोटे मालक या ठिकाणी उभे आहेत दोन्ही. मला कुणाच्या नावाने गाडी धावते काय सांगशील?
गाडी युवराज रावशेठ कडव यांच्या नावाने गाडी धावते.
आणखी तुझा काय मत सांगशील बैलाविषयी तुझ्या?
मी बैलावर म्हणजे माझा विश्वास आहे म्हणून मी शर्ती बिर्तीला येतो रोज, बैलाचं पाणी पाजतो, खाना घालतो.
म्हणजे त्याची तू सगळी सेवा करतो.
हां,
आणि तो दादा देखील आहे, दोघं तुम्ही जण असतात, काय सांगशील?
मी सांगेल, माझा भाऊ आणि मी रोज शर्तीला येतो आणि असतो अड्ड्यात बैल बघतो, रानाच्या शर्तीला खाली जातो.
मित्रांनो कसे असते, आपण मोठी माणसं तर मजा करतो, पण लहानांची एक वेगळीच मजा असते अड्ड्यामध्ये, काय सांगाल?
हां, म्हणजे आम्ही बैल बघायला जातो, असे खुटायच्या सोन्या आहे, मथुर झाले, बकासूर झाले, असे बघायला जातो बैल.
चालेल चालेल. चला दादाकडे, दादा बोलतो काय?
नको घ्या.
चालेल. आता मित्रांनो हे दोन्ही भाऊ आहेत, त्यांच्या नावाने गाडी पळते. दादा तू तर मोठा आहे, तू तर सगळं बघितलं असेल बैलाविषयी, काय सांगशील?
हो, तर आता मी आता माझ्या बैलाचा मी तर आता त्याच्यासोबत कंटिन्यू असतो, त्यामुळे आता त्याला सगळं समजलेलं आहे. आणि आम्ही घरी असताना तरी त्याला आम्ही कासऱ्यावर दोघं भाऊ, आमची पोरं ही सगळी त्याला चालवायला नेतात. अड्ड्यात आलं एकदम शांत, कोणाला मारत नाही. आणि जेव्हा खाली न्यायचा असतो तेव्हा एकदम जातो बरं पद्धतशीर, झोपू सुट्टी विटी वगैरे सगळी होते पद्धतशीर. आणि दर अड्ड्यात एक गुलाल घेतो, मनाला चांगलं वाटतं म्हणजे.
चालेल चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुझ्या आनंदीला.
धन्यवाद दादा.